नमस्कार, Smitas cloud kitchen आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. गणेशोत्सवासाठी तसेच गौरी गणपतीसाठी हे असे मोहक जास्त दिवस टिकणारे बेसनचे मोदक जरा वेगळ्या पद्धतीने बनवायला आज आपण शिकणार आहोत. त्यामुळे ते पिठासारखे कच्चट न लागता रवाळ असे येतील आणि लूक देखील अगदी माव्याच्या मोदकांसारखा येईल. हे मोदक बनवणं अगदी सोपं आहे. त्यासाठी मी वजनाने इथे पाव किलो बेसन घेतला आहे. कपाने मोजलं तर ते तीन कप येईल. तसेच पाव किलो साखर बारीक करून घेतली आहे आणि अर्धा कप तूप घेतलेला आहे. म्हणजे वजनाने जवळपास शंभर ग्रॅम हे तूप येईल. आणि मोदक रवाळ येण्यासाठी महत्त्वाचा घटक मी पुढे तुम्हाला सांगेलच. लो मीडियम फ्लेमवर पॅन किंवा कढई ठेवा आणि त्यात घेतलेलं सर्व तूप टाकून घ्या. तूप अगदी व्यवस्थित तापवून घ्या. तूप व्यवस्थित तापलं की त्यात बेसन टाकून घ्या आणि सुरुवातीचे पाच ते सात मिनिटं लो मीडियम फ्लेमवर हे बेसन व्यवस्थित भाजा. तसं हे पीठ बारा ते तेरा मिनिटं भाजायचं आहे. सात मिनिटांनंतर गॅसची फ्लेम अगदी लो करून घ्यायची आणि कंटिन्यू चाळत हे पीठ भाजून घ्या. साधारण बारा मिनिटांनंतर पिठाचा रंग छान गोल्डन ब्राऊन असा झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकतात. आता यात एक महत्त्वाचा घटक टाका, तो म्हणजे दुधाची साय. अर्धी वाटी साय मी इथे घेतलेली आहे. साय जवळपास सर्वांच्याच घरी सहज उपलब्ध असते. बाजारातून मावा वगैरे विकत आणण्याची अजिबात गरज नाही. अगदी घरात उपलब्ध असलेल्या दुधाच्या साईपासूनच मस्त माव्यासारखा लूक असणारे मोदक आपण बनवणार आहोत. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि अजून चार ते पाच मिनिटं हे पीठ असंच भाजून घ्यायचं आहे. म्हणजे याला छान अगदी खमंग असा वास सुटेल आणि पीठ छान रवाळ असं होईल. हे पीठ अगदी व्यवस्थित भाजण्यासाठी सतरा ते अठरा मिनिटं सहज लागतात. त्यामुळे पीठ अगदी व्यवस्थित सर्वत्र भाजलं जातं आणि त्याला कच्चटपणा अजिबात राहत नाही. गॅस बंद करून एखाद्या पसरट भांड्यात हे पीठ काढून घ्या. भाजलेलं हे पीठ खूप गरम असतं, त्यामुळे पाच मिनिटं यात काहीच न टाकता हे पीठ असंच राहू द्या.
साधारण पाच ते सात मिनिटांनंतर यात वेलची पावडर टाकून घ्या, त्यामुळे छान चव येईल. आणि बारीक केलेली पिठी साखर टाकून घ्या. पिठी साखर तुम्ही आवडीनुसार थोडी कमी देखील घालू शकतात. अगदी परफेक्ट पूर्ण गोडपणा हवा असेल तर पूर्ण टाका, नाहीतर थोडी बाजूला काढून घ्या. आता हे मिश्रण अगदी एकजीव होईपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्या. गरम असल्यामुळे आधी चमच्याने मिक्स करा आणि मग हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्या. अगदी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्याचा गोळा होतो की नाही ते चेक करून घ्या. जर गोळा होत नसेल तर तुम्ही ह्या स्टेजला थोडंसं तूप गरम करून यात घालू शकता. गोळा होत असेल तर सरळ मोदक तयार करायला घ्या. हे पीठ कोमट असतानाच याचे मोदक तयार करून घ्या, म्हणजे मोदक थंड झाल्यानंतर अजिबात तुटणार नाहीत. अशा पद्धतीने लहान किंवा मोठा मोदकाचा साचा वापरून झटपट मोदक तयार करा. लाडू वळवण्यासाठी लागणाऱ्या वेळेपेक्षा कमी वेळ लागेल आणि विशेष म्हणजे आकार मोदकाचा येईल. फक्त पीठ भरताना मात्र व्यवस्थित दाबून भरा. साचा ओपन करताना अगदी हळूवारपणे ओपन करा, म्हणजे मोदक अजिबात खराब होणार नाही. तुम्ही इथे बघू शकतात अगदी सुरेख आणि परफेक्ट असा मोदक तयार झालेला आहे. अशा पद्धतीने सर्व मोदक तयार करून घ्या. बदाम किंवा पिस्त्याचे काप देखील तुम्ही मोदक तयार करताना लावू शकतात, त्यामुळे मोदकाचं रूप अजूनच बहरेल. अशा पद्धतीने बदाम किंवा पिस्त्याचे काप लावून तुम्ही मोदक तयार करू शकता. तर अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात आपले छान अगदी माव्यासारखे दिसणारे बेसनाचे मोदक इथे तयार झाले आहेत. हे मोदक अगदी पहिल्यांदा करणारी व्यक्तीसुद्धा करू शकते, इतके हे सोपे आहेत. आणि विशेष म्हणजे हे मोदक कितीही दिवस राहू शकतील, त्यामुळे येणाऱ्या गणेश उत्सवासाठी असे कितीही मोदक तुम्ही तयार करून ठेवू शकता.
सो कशी वाटली तुम्हाला माझी ही बेसनच्या मोदकांची रेसिपी ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर तुम्ही देखील या गणेश उत्सवाला अशा पद्धतीने मोदक नक्कीच करून पहा आणि Smitas क्लाउड किचनला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.